नमस्कार, कळमनुरीचा नवोदयवाला शालेय स्पर्धा परीक्षा स्पेशालिस्ट विद्यार्थी मित्रांनो, बघा आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन प्रश्न घेऊन आलो. खतरनाक प्रश्न आहे मुलांनो, खतरनाक. आणि हा प्रश्न बघा बऱ्याच परीक्षेला प्रश्न विचारला जातो आणि हे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपल्या शालेय स्पर्धा परीक्षेसाठी बऱ्याच परीक्षेमध्ये विचारलाय. जर तुम्ही आपल्या चॅनलला इयत्ता तिसरी पासून तिसरी, चौथी, पाचवी सर्व शालेय स्पर्धा परीक्षा असतील सगळ्यांसाठी आपलं चॅनल आहे मुलांनो, लक्षात घ्या. जे विद्यार्थी शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चला मुलांनो. कारण एक लक्षात घ्या मुलांनो, आपण जे क्वेश्चन देतोय ते अतिशय दर्जेदार प्रश्न आणि चांगल्या चांगल्या पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवर घेतोय. बघा मुलांनो, आपण असाच एक व्हिडिओ आपण आजच्या चॅनलमध्ये उदाहरणार्थ आजचा जो क्वेश्चन आहे मुलांनो, बघा प्रश्न कसा आहे बघा मुलांनो, प्रश्न तुम्ही बघा, चार, पाच आणि सात हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती. आता मुलांनो बघा, या ठिकाणी हा जर प्रश्न जर पाहिला तर तीन अंकी संख्या आहेत चार, पाच आणि सहा, चार, पाच आणि सात हे अंक आहेत आणि ह्या अंकाला आपल्याला काय करायचे तीन अंकी. आता बघा प्रश्न नियम काय आहे की तीन अंकापासून तीन अंकी संख्या तयार केलं तर एकूण सहा संख्या तयार होतात, बरोबर आहे. आता हा प्रश्न सोडवायचा कसा बघा मुलांनो, बघा आता या तीन अंकापासून आपण चार, पाच, सात किंवा चार, सात, पाच, त्याच्यानंतर आपण तीन अंकी संख्या तयार करायला मुलांना, कारण प्रत्येक अंक आपल्याला एकदाच घ्यायचा आहे. चार, पाच, सात, चार, सात, पाच, त्यानंतर आपण आता पाच घेऊ, पाच जर घेतला तर सात चार होते, पाच चार सात होते, त्याच्यानंतर सेवन घ्या, सेवन जर घेतला तर सेवन फोर फाय आणि सेवन फाईव्ह फोर अशा ह्या संख्या तयार होतात. आणि या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज जर केली आपण, त्या सर्व तीन अंकी संख्यांची जर बेरीज केली तर त्याची बेरीज येते तीन हजार पाचशे बावन्न, बरोबर आहे. या सर्व संख्यांची बेरीज म्हणजे अशा पद्धतीच्या एकूण सहा संख्या तयार होतात. ठीक आहे, आता तीन हजार पाचशे बावन्न म्हणजे पस्तीस बावन्न ही संख्या तयार होतात एकूण सर्व टोटल संख्येची बेरीज केली. पण याला जर आपण अशा पद्धतीने शॉर्टकट पद्धतीने जर सोडवायचं झालं मुलांना, बघा लक्षात घ्या, आता या पद्धतीने जर शॉर्टकट सोडवायचं झालं तर काय करायचं मुलांना, तीन अंकापासून सर्व होणाऱ्या तयार करणाऱ्या ज्या सहा संख्या होतात त्यांची बेरीज करताना काय करायचं मुलांना, चार, पाच आणि सात. सर्वप्रथम काय करायचं की या ज्या काही तुम्हाला संख्या दिल्यात त्या संख्येची पहिली बेरीज करून घ्यायची. आता यांची जर बेरीज केली तर बघा या ठिकाणी पाच आणि चार नऊ, नऊ आणि सात सोळा, म्हणजे सर्व काय करायचे लक्षात घ्या मुलांना, या दिलेल्या अंकांची ऍडिशन करून घ्यायची, अंकांची बेरीज येते सोळा गुणिले तीन अंक असतील तर तीन अंकापासून संख्या तयार करताना अंक लक्षात ठेवायचा दोनशे बावीस. कोणता अंक लक्षात ठेवायचा दोनशे बावीस. आता दोनशे बावीस या दोघांचा जर गुणाकार केला म्हणजे सोळा आणि दोनशे बावीसचा जर गुणाकार केला तर तीन हजार पाचशे बावन्न हेच तुम्हाला उत्तर मिळेल. आहे की नाही शॉर्टकट ट्रिक्स? मुलांना तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटपर्यंत जर पाहिले तरच तुम्हाला त्या शॉर्टकट ट्रिक्स आणि कसे प्रश्न सोडवायला आपण हे लक्षात येईल. ठीक आहे, स्किप करत जाऊ नका, व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर त्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. आले का लक्षात मुलांना? मग आता आपण असाच एक क्वेश्चन पाहू. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन दुसरा एक क्वेश्चन देतो बघा. आता या ठिकाणी दुसरा क्वेश्चन आपण घेऊया.
Nine seven two. चला आता बघा या ठिकाणी आता काय करायचं बघा, हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू. तर काय होईल मुलांना बघा, नाईन काय करायचं शॉर्टकट नाईन सेवन आणि टू या तिन्ही अंकाची पहिले ऍडिशन करून घ्या. ठीक आहे, बघा आता सात आणि दोन आठ नऊ, नऊ नऊ अठरा येते, गुणिले दोनशे बावीस. या दोघांचा जर गुणाकार केला दोनशे बावीस तर थ्री नाईन नाईन सिक्स उत्तर येईल. आहे की नाही शॉर्टकट ट्रिक्स मुलांनो? आता जर समजा मुलांनो या तीन अंकामध्ये बघा, आता या तीन अंक आहेत समजा, आणि या तीन अंकामध्ये जर या ठिकाणी झिरो आला तर काय करायचं? बघा आता झिरो आला तर काय करायचं? क्वेश्चन्स पहा, फोर झिरो सेवन. आता बघा फोर झिरो सेवन हे अंक आहेत, प्रश्न तसाच आहे अंक वापरून. पण आता मला सांगा या ठिकाणी फोर झिरो सेवन हे अंक वापरायचे, तीन अंकापासून तीन अंकी संख्या तयार करायची, परंतु या ठिकाणी चारच संख्या तयार होतात, तीन अंक तीन अंकी ती, सहा एकूण संख्या तयार होणार नाही, कारण या ठिकाणी झिरो आलेला आहे. कोणकोणत्या संख्या तयार होतील बघा, चार चारशे सत्तर, चार झिरो सात, seven four zero, seven zero four. Okay, कारण आपण झिरो आता घेऊ शकत नाही आणि टोटल या संख्यांची आपल्याला काय करायचे, संख्या तयार करायची आहे, बरोबर आहे. आता यांची बेरीज करायची, ते त्यांची बेरीज केली तर आपल्याला तेवीस एकवीस येईल, बरोबर आहे. जर तीन अंकामध्ये जर एक अंक झिरो आला मुलांनो तर काय करायचं, ती स्टेप चार झिरो सात. आता शॉर्टकट ट्रिक्स काय करायचे, हे जे चार झिरो सात यांची बेरीज करा, काय येते बेरीज बघा, सात आणि चार अकरा गुणिले झिरो अंक आल्यामुळे कोड लक्षात ठेवायची संख्या दोनशे अकरा, लक्षात घ्या. काय करायचं मुलांनो, दोनशे अकरा लक्षात ठेवायचं आणि म्हणून या दोघांचा जर गुणाकार केला तर तेवीस एकवीस हे तुम्हाला उत्तर या ठिकाणी मिळून जाईल. म्हणजे एक लक्षात घ्या मुलांनो, जर का तीन अंक असतील आणि तीन अंकापासून तीन सर्व संख्यांची बेरीज करायची असेल तर दोनशे बावीस नंबर लक्षात ठेवा, पण त्या तीन अंकामध्ये जर एक अंक झिरो असेल तर दोनशे अकरा हा अंक लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, चला आता नेक्स्ट अजून एक क्वेश्चन पाहू आपण, असाच एक five zero nine, five zero nine. आता काय होईल मुलांनो, फाईव्ह झिरो नाईन शॉर्टकट पद्धत पहा. ठीक आहे, आता फाईव्ह झिरो नाईन, मग फाईव्ह झिरो नाईनला काय करायचं मुलांनो, फाईव्ह झिरो नाईन अंकाची बेरीज करा. बघा अंकाची बेरीज पाच आणि चार किती होतात, चौदा होतात. चौदा गुणिले किती करायचं मुलांनो, दोनशे अकरा. चौदा गुणिले दोनशे अकरा जर केला तर आपल्याला गुणाकार एकोणतीस चोपन्न या ठिकाणी दोघांचा गुणाकार, म्हणजे सर्व टोटल तिन्ही संख्यांची बेरीज. म्हणजे हा झाला आपण तीन अंकी संख्येचा. तर आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार मुलांनो, चार अंकी संख्येची बेरीज कशी करायची, म्हणजे चार अंकापासून चार अंकी संख्या तयार करणे, त्याच्यामध्ये झिरो आला तर काय करायचं हे आपण उद्याच्या व्हिडिओ याच्यामध्ये व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर मुलांनो शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करत चला मुलांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या मार्फत पाहणार आहोत. धन्यवाद.